या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगचे संपूर्ण सूत्रसंचालन आणि
आता पुढे जरा पाठी पाठी जा म्हणजे होईल.
आजच्या या सोहळ्याचं अध्यक्षस्थान त्यांनी भूषवावं असं मी विनंती करतो, कारण संस्थेचे आमच्या प्राचार्य. आपल्या आयुष्यात येणारी माणसं ही झाडाच्या अवयवासारखी असतात. तर संस्थेचे निदेशक श्री पाटील सर यांना मी विनंती करतो की त्यांनी अध्यक्षांचं तुळशीचं रोप देऊन त्यांचं स्वागत करायचं. मुलांसारखी न दिसताही सुरुवातीपासून शेवटपर्यंत साथ देणारी अशी ही मान्यवर मंडळी आजच्या या उद्घाटन सोहळ्यासाठी व्यासपीठावरती विराजमान आहे. त्या सर्वांचं मी स्वागत करतो शब्द सन्मानाने. त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमात हे HR आहेत, मॅनेजर आहेत. त्याचबरोबर ITIचे इन्स्टिट्यूट मॅनेजमेंट कमिटीचे चेअरमनसुद्धा आहेत की ज्यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थे, त्याचबरोबर या संस्थेचे गटनिदेशक म्हणून मी भगत सरांना विनंती करतो की सरांचं.
कसा काय फोटो काढतो ते आतमध्ये काढ ना. त्या संविधान.